नाही राज ठाकरे हा वाघ माणूस आहे पण त्याचा कोला करायचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे राज ठाकरे दिल्लीच्या सत्तेपुढे कधी झुकणार नाहीत असं ते वारंवार सांगत होते पण दिल्लीची वारी करून त्यांना यावं लागली यात कुठेतरी राज ठाकरेंना अडचणीत आणण्याचं काम आणि त्यांना कुठेतरी पिंजऱ्यात अडकवण्याचं काम कदाचित होतंय का अशी शंका महाराष्ट्रातील लोकांना आहे मला वाटतं की आजची भूमिका राज ठाकरेंची जे काही मांडतील ती कदाचित सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध नसेलच असा सर्वांचा कयास आहे आणि राज ठाकरे दिल्लीच्या पुढे झुकणार नाही हीसुद्धा अनेक मराठी माणसांची अपेक्षा आहे ते त्या ठिकाणी मांडताना बोलताना दिसत आहे म्हणूनच आज जे काही बोलतील ते सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध असतील आणि दिल्ली शहरापुढे झुकणार नसेल असं मला वाटतं नाही सांस्कृतिक आहे की आ, मंत्री आहे त्यांच्या त्या शब्दावरून बोलण्यावरून महाराष्ट्राच्या एकूणच मला वाटतं की सामाजिक आणि संस्कृतीला हे काळीमा फासणार असं वक्तव्य आहे आणि याचा आम्ही निषेधच करतो खरं तर कुठला तरी कधीतरीचा रिस्पॉन्स त्याचा आधार घेऊन अशा पद्धतीनं शब्द शब्दप्रयोग करणं हे कोणाही महाराष्ट्रीयन माणसाला पटलेलं नाही आणि जनतासुद्धा अशा विचाराला खपवून घेणार नाही योग्य धडा अशा प्रवृत्तीला जनता देईल शिकवेल हा आम्हाला विश्वास आहे राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका